श्री स्वामी समर्थ. तुमचे स्वतःचे घर होण्यासाठी हे उपाय नक्की करून बघा, शंभर टक्का फरक पडेल. उपाय नंबर एक, मंगळवारी सफेद गाईला किंवा तिच्या सफेद पिलाला लाल मसूर डाळ खायला घालायची आहे. दोन, शनिवारी कावळ्याला दूध किंवा पोळी खायला घालायची आहे. त्यामुळे पितृंचा भरभरून आशीर्वाद मिळून घर होण्यास मदत होईल. तीन, जिथे कुठे मंदिराचे बांधकाम चालू असेल तिथे एक, सात, पाच, अकरा, एकवीस किंवा यापेक्षा जास्त विटा दान करायच्या. चार, रोज देवापुढे त्रिकोण काढायचा आहे, तो रांगोळीने काढायचा आहे. त्यामध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायचे आहे किंवा घराचे चित्र काढून त्यात श्री स्वामी समर्थ लिहिलं तरीही चालेल. त्यापुढे एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ नामस्मरण करायचे आहे. आपल्या स्वामी समर्थ महाराजांना मनापासून प्रार्थना करायची आहे की माझे स्वतःचे घर होऊ द्या. पाच, कोणत्याही गुरुवारी नवरा बायकोने जवळच्या स्वामी केंद्रात किंवा मठात जाऊन एक नारळ घेऊन जावा आणि तिथे संकल्प करावा की स्वामी समर्थांना प्रार्थना करावी. ही मनोभावे प्रार्थना करायची की आमचं स्वतःचं हक्काचं घर होऊ द्या. ही गोष्ट कोणालाही सांगू नये. पुढील सेवा कशी करावी तर दर महिन्याला एक गुरुचरित्र पारायण करावे. ते पारायण संकल्पयुक्त करावे. जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत करावे. तसेच व्यंकटेश स्तोत्र दोन वेळा वाचावे. घरातील सगळ्यांनी वाचले तरी अतिउत्तम. श्री सुक्त पुरुष सुक्त घरामध्ये रोज वाचावे. विश्वकर्मा चालिसा स्तोत्र रोज वाचावे. घरातल्या कर्त्या व्यक्तीने वाचावे. सगळ्यांनी वाचले तरी चालेल. नवनाथांचे पारायण करावे. एक दिवसाचे सहा महिन्यात किंवा बारा महिन्यात फळ मिळेल. हनुमान चालिसा रोज म्हणा. शनीला दर शनिवारी तेल चढवा. पिंपळाच्या पानाला पिंपळाच्या झाडाला दर सोमवार ते शनिवार पाणी घाला. कुलदेवीचे स्मरण करून कुलदेवतेचा मंत्र जप करा. अकरा माळी किंवा एकवीस माळी. कुंभाराकडून मातीचे छोटेसे घर बनवून त्यामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा व त्यामध्ये दोन कापूर टाकावे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करावी की आमचेही स्वतःचे हक्काचे घर होऊ द्या. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की स्वतःचे घर होण्यासाठी कोणते उपाय व कसे उपाय करावे, त्यामुळे शंभर टक्के फरक मिळेल. तुम्हाला व्हिडिओ जर समजला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब सोब करून सोबतच बेल बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.